दोन्ही तंगडे धरले त्याचे, असा टर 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 फाडून टाकला. फाडला आणि दोन्ही इकडे फेकून दिले, एक इकडे एक इकडे फेकून दिले तुकडे. आणि भीमदादाला वाटलं आता जरासंध मेला. निघाला भीमदादा पुढे, म्हणलं आता काही टेन्शन नाही कडे. अहो ते पुढे निघाला की तिकडून ते दोन्ही तुकडे एक चिटकले की हा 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 करत पुन्हा तो जरासंध पुन्हा अवतीर्ण व्हायचा. असं एकदा नाही दोनदा नाही बऱ्याच वेळेस ते फाडू फाडू टाकला, परंतु तरी तो मरतच नाही महाराज. भीमदादा पुन्हा देवाकडे पाहू लागले, देवा हे काय प्रकार आहे, हे मरत का नाही, याला फाडून टाकतो तरी मरत नाही, काय प्रॉब्लेम आहे? आणि मग मात्र देवानं आता विचार केला, जाऊ द्या आता भीमाला जास्त व्याकुळ करण्यात काही अर्थ नाही. मग मात्र पुन्हा भगवंताने काडी घेतली एक, पुन्हा दुसरी गवताची, आणि पुन्हा ती मधातून चिरली. मग ही अशी पहिल्यांदा अशीच फेकली ना, आता तसं नाही, चिरली आणि इकडल्या हातातली काडी इकडं फेकली आणि इकडल्या हातातली काडी इकडं फेकली. आणि मग मात्र तो जरासंध गतप्राण झाला. म्हणजे मग मात्र इकडले अशी ते दोन्ही बाजूने येऊन चिटकत होती, पण इकडली इकडं इकडं फेकल्यामुळे ती मात्र नंतर चिटकली नाही. अशा प्रकाराने या जरासंधाचा वध झाला. असं का बरं असं घडलं असेल असं विचारू लागले राजा परीक्षिती की याचा असं का मरण आहे हो महाराज, हे सांगा ना मला, हे नेमका होता कोण असुर, कोणाचा पुत्र होता? आणि मग शुकाचार्य महाराज सांगतायत, राजा किती सांगावं, सात दिवसापर्यंत, सात दिवस झालं सांगतच आहे सांगतच आहे, थोडं पाणी चहा काही नको का, अजिबात तर नका म्हणे महाराज. आता तुम्हाला वास्तविक सांगायचं, राजा परीक्षिती महाराजाला सांगू लागला, पाणी पिण्यामुळे तर मला शाप प्राप्त झाला आणि आता पाण्याचं नावच काढू नका म्हणे, आता पाणी पिणारच नाही, आता मला तहान लागली फक्त या ज्ञानाची, मला सांगा ना महाराज, हा जरासंध असा का जन्माला आला आणि याचं मरण असं का झालं? मग शुकाचार्य महाराज सांगू लागले, ऐका म्हणे राजन, एकदा काय झालं तर एक राजा होता आणि त्या राजाला पुत्राची प्राप्तीच नव्हती, पुत्राची प्राप्ती नव्हती म्हणून त्यानं भगवंताची आराधना केली आणि त्याच्या पुढे एक प्रत्यक्ष साधू प्रगट झाला आणि त्या साधूनं एक फळ दिलं. त्या राजाला दोन पत्न्या होत्या, त्या राजानं एक फळ दिलं, सांगितलं तुझ्या तुझ्या ठिकाणी जी तुझी पत्नी आवडतीये ना तिला, तुला जर वाटलं असेल याच पत्नीला पुत्र व्हावा, त्या पत्नीला तू हे फळ खायला देऊन टाक. राजा आला महाराज आणि त्यानं त्याच्या आवडत्या पत्नीला फळ खायला दिलं. आता आवडत्या पत्नीला राजानं जरी फळ खायला दिलं तरी त्या दोघी मात्र अतिशय प्रेमानं राहत होत्या. तोंडात गेलेला घास आणि बाहेर राहिलेला मात्र दुसरीचा. असं त्या अतिशय आनंदानं आणि एकदम सख्या बहिणीसारख्या राहत होत्या. आणि मग तिनं विचार केला, तिला फळ दिल्यावर म्हणे खा, तुला पुत्राची प्राप्ती होईल. तिनं विचार केला, बाई मला जर पुत्र झाला तर माझ्या बहिणीला मग पुत्र नाही, तिचं कोण मग तिचं कोणी घरामध्ये महत्त्व करणार नाही, म्हणून मला एकटीलाच नाही ना आमच्या दोघीला झाला पाहिजे. ते फळ तिनं मधातून कापलं महाराज, आणि तिनं ती एक फळ अर्ध फळ आपल्या सवतीला दिलं आणि अर्ध फळ आपण खाल्लं. आता त्याचा परिणाम असा झाला की दोघी गर्भवती राहिल्या, दोघी गर्भवती राहिल्या आणि यथा काळ अशा प्रकाराने गर्भवती राहिल्या आणि योग्य समय आल्याच्या नंतर दोघींनाही पुत्राची प्राप्ती झाली. दोघींना पुत्राची प्राप्ती झाली, परंतु पुत्राची प्राप्ती होत असताना कशी झाली, त्यानं दोघींना अर्धा अर्ध फळ खाल्लं होतं ना, हिच्या पोटामध्ये अर्धाच गर्भ जन्माला आला, अर्धाच गर्भ, आणि हिलाही अर्धाच गर्भ जन्माला आला. आता एक एकच डोळा, एक एकच नाकपुडी, एक एकच अर्धाच ओठ आणि अर्धाच म्हणजे सगळं अर्धा अर्धा भाग, एकच हात, एकच तंगड, हिला बी तसाच जन्माला आला. मग आता त्या राजाला ही बातमी कळाली. राजा आला, त्यानं पाहिलं, म्हणे भो हे काय विचित्र प्रकार आहे, हे असा विचित्र घरात प्राणी नको. त्यानं काय केलं, ते दोन्ही तुकडे धरले आणि पार जंगलामध्ये नेऊन टाकले, असे फेकून दिले जंगलात. असे फेकल्याच्या नंतर त्या जंगलामध्ये एक राक्षसी वास्तव्य करत होती. त्या राक्षसीचं नाव आहे जरा. जरा नावाची राक्षसी. आणि तिथं ती भ्रमण करत होती, त्या वनामध्ये सारखं हिंडत होती. आणि मग त्या जरा नावाच्या राक्षसीनं अशी भ्रमण करत असता करत असता तिनं वनामध्ये विचरण करत असताना ती आपली काही दिसलं समजा, कोणते बी प्राणी दिसला की उचलावा आणि खाऊन घ्यावा. आणि मग असं भ्रमण करत असताना तिला चलता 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 पुढे एक ती अर्धा तुकडा सापडला. त्या राजाच्या पुत्राचा अर्धा तुकडा सापडला. तिनं उचलून घेतलं. तिला वाटलं बरं कवळं कवळं हे आपण हे खाऊन घ्यावं, म्हणून हातामध्ये ते अर्धा तुकडा घेतला आणि पुन्हा ती आपली हा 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 करत पुढे निघाली. पुढे जात असताना पुन्हा पुढे गेली थोडं की लगेच तिला दुसरा अर्धा तुकडा सापडला. ते दुसरा अर्धा तुकडा तिनं हातामध्ये घेतला. आणि आता जास्त जर वजन आपण हातामध्ये घेतलं तर जास्त वजन घेतल्याच्या नंतर दोन्ही हात त्याला लावतो, एका हातानं सहन होते का नाही. ते दोन तुकडे त्या राक्षसीनं दोन्ही तुकडे एकत्र केले, एकत्र केले आणि ते चिटकले ना, चिटकले ते आणि त्याच्यापासून एक पुत्र सुंदर प्राप्त म्हणजे प्रत्यक्ष प्रगट झाला. ती चिटकल्यामुळे त्याला जीवदान आलं आणि ते लेकरू रडू लागलं. रडत असताना तिनं पाहिलं, बाई हे कसं काय याला जीवदान प्राप्त झालं, कारण दोन तुकडे होते ते एकत्र केले. आपण जशी पहिली चंभारी चप्पल होती होती ना, ती चंभारी चप्पल जेव्हा आपण चंभाराकडे नेत होतो आणि मग काय म्हणायचो, माझे चप्पल सांधायची, सांधायचीच म्हणत होतो ना. आणि मग ते सांधणं म्हणजे तुटलेली फुटलेली व्यवस्थित करून घेणं म्हणजे सांधणं. आणि तसं हे दोन तुकडे तुटके तुकडे एकत्र केले आणि म्हणून त्याला ते सांधलं, त्या लेकराला सांधण केलं. त्याचं कोण केलं, जरा नावाच्या राक्षसीनं. मग आता ते लेकरू निर्माण झाल्यामुळे त्याचं नाव काय ठेव ठेवावं म्हणून त्या जरेनं विचार केला की हे माझ्यापासून सांधलं गेलं ना लेकरू, म्हणून त्याचं नाव ठेवलं जरासंध. काय ठेवलं? जरासंध. ते सांधला जरा राक्षसीनं म्हणून त्याचं जरासंध नाव ठेवण्यात आलं. असा असणारा हा जरासंध भीमदादाने गतप्राण केलेला आहे महाराज. आणि अनेक प्रकाराने पुढे अनेक कथा या ठिकाणी वर्णन करून सांगितल्या. या ठिकाणी आपल्या कथेत सुद्धा येडामाईचं आगमन झालंय बरं का. म्हणून येडामाईच्या आगमनामुळे आज येडामाईचं एक गीत होईल. म्हणा बापू, म्हणा की देवीचं.
सत्तूचं नाव घ्या ताई. हो ताई, ताई सत्तून दोनशे रुपये दिले. सत्तूचं एक नाव घ्या, दुसरं कोणी आलं?
तुझ्या गळ्यात पडावं, तुझ्या गळ्यात पडावं, असं येऊन येडामाय तुझ्या गळ्यात पडावं ग, तुझ्या गळ्यात पडावं.
असं वाटतं येडामाय वरवाणी उडावं, असं वाटतं येडामाय वरवाणी उडावं. अगं हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं. हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माय गळ्यात पडावं.
हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं ग, तुझ्या गळ्यात पडावं. आता हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं ग, तुझ्या गळ्यात पडावं.
हा.
हो होई रडा मार. वा वा.